सध्या सोशल मीडिया स्क्रोल करत असताना म्हणजेच यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या ठिकाणी तुम्हाला असे हजारो व्हिडिओ पाहायला मिळतील की जिथे तुम्हाला सांगितलं जात आहे शेअर मार्केटमधून आज मी 5,000, 10,000, 20,000, काही काही लोक 1-1 लाख रुपयाचा प्रॉफिट आज एका दिवसामध्ये केला आहे असं दाखवतात. परंतु मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे का? आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की खरंच शेअर मार्केटमधून एवढे पैसे मिळतात का? हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या चॅनलवर जेवढे पण लोक आहेत ते यंग लोक आहेत, म्हणजेच सध्या 20 ते 30 वयोगटातील जास्त व्यक्ती आपले चॅनल पाहतात आणि त्या लोकांनी या व्हिडिओमध्ये लक्ष केंद्रित न करता आपल्या करिअरकडे फोकस करावा आणि पैसे कमवावे यासाठी हा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये सर्व सांगण्यात येईल की तुम्हाला खरंच शेअर मार्केटमधून पैसे कमवता येतात का आणि जर कमवता येतात तर किती कमवू शकतात, बरोबरच तुमचं इतर करिअरसुद्धा किती इम्पॉर्टंट आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर आपण वळूया आपल्या मेन गोष्टीकडे, ते म्हणजे शेअर मार्केटमधून खरंच एवढे पैसे मिळतात का जेवढे तुम्हाला सोशल मीडियावर दाखवले जातात. सर्वप्रथम आपण अशी काही नावे पाहू ज्यांनी खरंच शेअर मार्केटमधून खूप काही कमवलं आहे, म्हणजे जगातील सर्व श्रीमंत व्यक्तीमध्ये त्यांचं नाव येतं. त्यापैकी वॉरन बफेट यांनी शेअर मार्केटमधून खरंच पैसे कमवले आहेत. बरोबरच इंडियामध्ये जर पाहिलं तुम्ही राकेश झुनझुनवाला होते आणि राधाकृष्ण दमानी म्हणजेच डीमार्टचे संस्थापक ज्यांना आपण बोलू शकतो ते यांनीसुद्धा शेअर मार्केटमधून पैसे कमवले आहेत. परंतु मित्रांनो, खरंच या व्यक्तींना आपण मागच्या 1-2 वर्षापासून ओळखत आहोत का? तर नाही मित्रांनो, या व्यक्तींनी मागच्या 2 ते 3 दशकांपासून काम केलं आहे आणि त्यानंतरच त्यांनी एवढी संपत्ती शेअर मार्केटमधून कमवलेली आहे. परंतु जर काही लोक सोशल मीडियावर असं सांगत असतील की मी आज एका दिवसामध्ये 50,000 तसेच एका वर्षामध्ये करोडो रुपये केले आहेत, तर मित्रांनो हे साफ खोटं आहे. परंतु इथे सुद्धा काही एक्सेप्शन आहेत, म्हणजे खरंच काही लोक एका वर्षामध्ये 2 वर्षामध्ये करोडो रुपये शेअर मार्केटमधून कमवलेले सुद्धा असतील, परंतु त्यांची संख्या ही खूप कमी आहे, म्हणजेच बोटावर मोजण्या इतके. आता इथे एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे तुम्हाला जे पण सोशल मीडियावर व्हिडिओवर दिसतात, म्हणजे शॉर्ट रील्स वगैरे तुम्हाला दिसतात, ते रील्स आणि शॉर्ट FNO असतात, म्हणजे फ्युचर अँड ऑप्शनमध्ये ते ट्रेड करतात आणि त्याचेच व्हिडिओ तुम्हाला तिथे दाखवत असतात. आता हे व्हिडिओ प्रत्येकजण दाखवतं हे खरेच असतात असं नाही. या व्हिडिओमध्ये मॅनिप्युलेशन होतं, तुम्हाला खरंच प्रॉफिट दाखवला जातो, म्हणजेच जरी ते लॉसमध्ये असतील तरी ते एडिटिंग करून तुम्हाला स्क्रीनवर असं दाखवलं जातं की ते प्रॉफिटमध्ये आहेत आणि खूप चांगले पैसे कमवत आहेत. तर मित्रांनो, अजून एक इथं खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जर मित्रांनो ते खरंच एवढा पैसे कमवत असतील तर तुम्हाला त्या गोष्टी स्क्रीनवर दाखवल्या असत्या का? आणि जरी दाखवल्या असत्या तरी त्यांनी त्यांचा कोर्स विकत घ्यायला तुम्हाला बोललं असतं का? जर ते लाखो करोडो रुपये जर खरंच त्यामधून कमवत आहेत तर ते त्यांचा यूट्यूबचा बिझनेस का चालवत असतील? तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे इथे की जे लोक सोशल मीडियावर FNOमधून म्हणजे शेअर मार्केट किंवा FNOमधून जे पैसे कमवलेले दाखवतात ते लोक ॲक्च्युली बॅकएंडमध्ये म्हणजेच बॅकग्राऊंडमध्ये एक कोर्स सेल करत असतात जे त्यांनी डिझाईन केलेला असतो आणि ॲक्च्युली त्यामधूनच ते पैसे कमवत असतात. बरोबरच त्यांचं सोशल मीडियावर सुद्धा प्रमोशन्स वगैरे त्यामधून ते पैसे कमवत असतात आणि जे व्हिडिओ टाकतात यूट्यूबवर त्यामधून सुद्धा त्यांना रेव्हेन्यू जनरेट होत असतो. आपल्या या चॅनलवर व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला अगोदर ऑलरेडी सांगितले आहे की आपल्या चॅनलवरील जे पण व्ह्युअर्स असतील त्यांनी या गोष्टीमध्ये न पडलेलंच बरं. जरी तुम्हाला शेअर मार्केटमधून थोडाफार पैसा कमवायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये म्हणजेच एखाद्या कंपनीचे स्टॉक विकत घेऊ शकतात. FNO करण्यामध्ये खूप जास्त रिस्क आहे. FNOमध्ये जे लोक एका दिवसाला 1 लाख, 2 लाख, 3 लाख प्रॉफिट काढतात त्या लोकांचं एका दिवसाला 2-3 लाख लॉस होण्याचे चान्सेससुद्धा असतात आणि लॉससुद्धा होतो. एक गोष्ट महत्त्वाची इथे तुम्हाला सांगतो मित्रांनो, ती म्हणजे प्रॉफिट झालेलं सर्व लोक दाखवतात, परंतु लॉस जो त्यांना झालेला असतो त्याची पोस्ट किंवा त्याचा व्हिडिओ ते कधीच बनवत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर शेअर मार्केटमधून खरंच पैसे कमवायचे असतील तर तुम्ही एका चांगल्या कंपनीचे म्हणजेच निफ्टी 50मधील खूप टॉप कंपनीज असतील त्यांचे शेअर्स तुम्ही घेऊ शकता, पुढचे 5-10 वर्षापर्यंत होल्ड करू शकता, त्यामधून तुम्हाला चांगला प्रॉफिट नक्कीच होईल. परंतु तुम्ही जे इंट्राडे किंवा FNOमध्ये जर तुम्ही ट्रेड करत असाल तर नक्कीच ते खूप रिस्की असतं आणि जर तुम्ही तुमच्या करिअरच्या सुरुवातीला या गोष्टीमध्ये पडत असाल तर मित्रांनो हे खूप धोकादायक आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही एक चांगला जॉब घ्या आणि जॉबमधून एक पर्टिक्युलर अमाऊंट म्हणजे 5% 10% अमाऊंट तुम्ही शेअर मार्केटमध्ये मंथली इन्व्हेस्ट करा. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्याची रिस्क तुम्हाला जास्त वाटत असते तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला SIP एक ऑप्शन आहे, जिथे तुम्ही मंथली SIP तुमच्या बँके थ्रू चालू करू शकता किंवा एखाद्या ॲप थ्रू चालू करू शकता आणि तिथूनसुद्धा तुम्ही रेव्हेन्यू जनरेट करू शकता. रेव्हेन्यू म्हणजेच तुम्हाला 5-10 वर्षानंतर खूप चांगला तिथे प्रॉफिट पाहायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकता. परंतु शेअर मार्केटमधून पैसे कमवण्यासाठी तुम्ही एखाद्या कंपनीचे स्टॉक घ्या किंवा SIP करा. तुम्ही FNO किंवा इंट्राडेमध्ये पडू नका, कारण त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात रिस्क असते. आणि जे पण लोकं बोलतात की त्यांनी FNO किंवा इंट्राडेमधून पैसे कमवलेले आहेत, तर मित्रांनो 100 लोकं असं बोलत असतील तर त्यामधले 90 लोकं हे खोटं बोलतात आणि 10 लोकच फक्त FNO आणि इंट्राडेमधून पैसे कमवत असतील. आणि जरीही पैसे कमवले तरी मित्रांनो त्यावर खूप जास्त प्रमाणात टॅक्स असतो. म्हणजे जर तुम्ही 100 रुपये कमवले तर त्यावर तुम्हाला 20 ते 30 रुपये टॅक्स बरोबरच ब्रोकरेज हे पकडून तुम्हाला 30 ते 40 रुपये एवढे सुद्धा त्यामध्ये जाऊ शकतात. त्याच्यामुळे ही खूप जास्त मोठ्या प्रमाणात रिस्क तिथे पाहायला मिळते. एक महत्त्वाची गोष्ट शेअर मार्केटमध्ये जर पाहायची असेल तर ती म्हणजे मित्रांनो खूप मोठे व्यक्ती जे तुम्हाला अगोदर सांगितलं होतं वॉरेन बफेट सर, त्यानंतर राकेश झुनझुनवाला, राधाकृष्ण दमानी, ह्या लोकांनी ज्यांनी पण पैसे या शेअर मार्केटमधून कमवलेले आहेत त्यांनी एका किंवा 2 वर्षामध्ये हे पैसे कमवलेले नाहीत. त्यासाठी त्यांना 20 वर्ष 30 वर्ष शेअर मार्केटमध्ये द्यावे लागलेले आहेत. एखाद्या कंपनीमध्ये त्यांनी जर पैसे टाकले तर ते 15 वर्षानंतर त्यांचे खूप जास्त प्रमाणात ते तिथे त्यांना पैसा मिळालेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही एका वर्षात, 2 वर्षात शेअर मार्केटमधून पैसे डबल ट्रिपल करायचा विचार करत असाल तर मित्रांनो ते शक्य नाही. जर तुमच्याकडे टाईम आहे, पेशन्स आहे तरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे टाकू शकता. ते पण तुम्ही इंट्राडे न करता एखाद्या स्टॉकमध्ये टाका किंवा SIP करा. यामधून तुम्हाला चांगलाच प्रॉफिट नक्कीच होऊ शकतो. सर्वात जास्त जर तुम्हाला इथे रिस्क पाहायची असेल तर ती रिस्क तुमच्या इंट्राडे आणि FNOमध्ये सर्वात जास्त रिस्क असते मित्रांनो. त्यानंतर जर तुम्ही रिस्क कमी करायची असेल तुम्हाला तर तुम्ही पर्टिक्युलर कंपनीचे स्टॉक विकत घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता पुढच्या 10-15 वर्षासाठी. बरोबरच यापेक्षासुद्धा कमी तुम्हाला रिस्क करायची असेल तर ती म्हणजे तुमचे आहे SIP. SIPमध्ये पैसे टाकून तुम्ही रिस्क अजून कमी करू शकता आणि तुम्हाला 10-15 वर्षानंतर खूप चांगले रिटर्न्स तुम्हाला SIPमध्ये मिळतील. आता खूप साऱ्या लोकांना SIP काय असतं हे माहीत नसेल. SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग, याला SIP असे बोलतात. म्हणजेच तुम्ही महिन्याच्या एका पर्टिक्युलर तारखेला तुम्ही एक पर्टिक्युलर अमाऊंट पुढच्या 10 वर्षे इन्व्हेस्ट करणार आहात आणि त्याच्यावर तुम्हाला एक शेअर मार्केटनुसार तुम्हाला रिटर्न मिळतो, तो 12 ते 15%च्या दरम्यान असू शकतो. यामधून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे रिटर्न पाहायला मिळतील 10 ते 15 वर्षानंतर. यामध्ये रिस्कसुद्धा कमी आहे कम्पेअर टू शेअर मार्केट म्हणजे स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा किंवा FNO करण्यापेक्षा तुम्ही SIPमध्ये करू शकता. आता SIPपेक्षा पण कमी जर रिस्क पाहायची असेल तर ती तुम्हाला FDमध्ये वगैरे भेटू शकते, परंतु FDमध्ये तुम्हाला खूप कमी इंटरेस्ट रेट म्हणजेच रिटर्न मिळू शकतात. तुम्हाला 8%, 7.5% इंटरेस्ट रेट तिथे मिळतो. जर तुम्ही तेच SIPमध्ये टाकले तर तुम्हाला SIP 12-13% SIP return देते. ते जर तुम्ही चांगले स्टॉकमध्ये टाकले तर तुम्हाला स्टॉक चांगले अजूनसुद्धा जास्त रिटर्न देऊ शकतात. काही काही SIP तुम्हाला 15 ते 20%सुद्धा रिटर्न देतात, परंतु त्यामध्ये सुद्धा मग तुम्हाला स्मॉल कॅप SIPs वगैरे असतील तर त्यामधून तुम्हाला ते रिटर्न भेटतात आणि त्यामधून खूप अशा प्रकारचे रिटर्न भेटतील, परंतु तिथं रिस्क थोडीशी जास्त असते. परंतु आजपर्यंत SIPने खूप चांगले रिटर्न लोकांना दिलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. त्याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो, आपण SIPवर वगैरे सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो. SIP तुमच्या आयुष्यामध्ये जेवढ्या लवकर सुरू करणार तेवढा जास्त तुम्हाला पुढे आयुष्यामध्ये फायदा होईल. जर तुम्ही आत्ताच तुमचं करिअर सुरू केले असेल, आत्ताच तुमचं पेमेंट स्टार्ट झालं असेल तर तुम्ही कशाप्रकारे SIP चालू करू शकता याविषयीची तुम्हाला माहिती आपल्या व्हिडिओ चॅनलवर दिली जाईल. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.